ओतूर शहर आणि संपूर्ण वाड्या वस्त्या, त्याचप्रमाणे संपूर्ण ओतूर गटच हा शिवसेनेचा कायमच बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि या वेळेला सुद्धा मोठ्या संख्येने मतदार वाटच बघतायत हो, सात तारीख येईल कधी, हां धनुष्यबाणाला मी मतदान करतोय कधी. पर अगदी ते नवीन जुने कोणतेही शिवसैनिक असू, धनुष्यबाणाच्या समोरचं बटनच ते दाबणार आहेत.
अजितदादा यांचं निधन झालंय, त्यामुळं लोक सहानुभूती म्हणून घड्याळाचं बटन दाबतील असं वाटत नाही
अजिबात वाटत नाही.
का?
का म्हणजे काय, आता ज्या अर्थाने त्या कुटुंबाला किंबहुना राज्य सरकारला त्यांचं काही पडलं नाही, सामान्य मतदार हा विचार करतायत, त्या चर्चा आजपासूनच चालू झाल्यात. अजून दशक्रिया नाही, तेरावा नाही. आपल्या सरासरी आपल्या मराठा समाजामध्ये असं असते बुवा, शिवसुद्धा आपण ओलांडीत नाही. आपल्या कुटुंबात जर एखादी घटना घडली तर आपण शिवसुद्धा सुतक धरलं जातं, तसं काही इथं आढळण्यात आलं नाही. त्याच्यामुळं सामान्य नागरिकांमध्ये तो सहानुभूतीचा विषय येतच नाही.
मग कोणत्या आधारे विरोधक ह्या पानसरे ताईंवर टीका करतायत?
टीका कुठं करतायत ते? ते फक्त म्हणतात आयात उमेदवार घेतलाय आणि गावातला नाही आहे, एवढंच त्यांचं चाललंय. गावातला नाही, ती ओतूरची सुनबाई आहे.
नाही, पहिला मुद्दा आपण करू, आयात उमेदवार घेतलाय त्याच्याबद्दल बोला.
आयात उमेदवार घेतला म्हणजे आता यांच्याकडे उमेदवारी होतीच, अक्षताताई फिरतच होत्या गेल्या तीन महिन्यापासून. धडाडीची कार्यकर्ती आहे, धडाडीची ती युवती आहे, त्यांना निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवायची होती. राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी दिली गेली नाही, त्या सक्षमपणे तयारीत होत्या आणि त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मग त्यांनी काय थांबून राहायचं का मग तिथंच?
बर,
त्यांना त्यांचं भवितव्य आहेच ना.
त्यांना तेच म्हण त्यांना तो मुद्दा झाला ना का दुसऱ्या पक्षातला आलाय,
अहो असे आहेतच ना. आता सतीशदादा नाही का इकडे गेले अचानक विधानसभेला, हे चालूच राहते. सतीशदादांना लढायचं होतं, ते तुतारीकडे आलेच ना. तशी अक्षताताई तिची तयारी होतीच आणि ती धनुष्यबाणाकडे आली. वेगळं काय त्याच्यात? राज्यात आपण असं पाहतच आलेलो आहे, आपल्या वेगळ्या आपल्या गटात वेगळं काय घडले असं काही मला वाटत नाही.
विरोधक तोच मुद्दा करतायत.
काय नाही, विरोधकांना भांडवलच तेवढं आहे ना. गावातले उमेदवार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हा दुसरा मुद्दा
दुसरा मुद्दा त्यांचं काय म्हणणं आहे, ओतूर गावातला उमेदवार नाही. अक्षदाताई वॉर्ड क्रमांक आमच्या एकच्यात आमची सुनबाई आहे, ती ओतूरचीच आहे. ई व्ही एम मशीनवर अक्षदा प्रसाद पानसरे असं नाव येणार आहे. मग राहिलं कुठं मग?
काहीतरी मला काही लोक म्हणली का त्यांनी जो फॉर्म भरला होता उमेदवारी अर्ज, त्याच्यामध्ये ओझरचा पत्ता टाकला, त्याचं काहीतरी राजकारण केलं जातंय खरं?
असू दे ना मग, ओझर आपल्या गटातच आहे ना. ओझरच्या लोकांनी गटाला मतदान नाही करायचं का? मला सांगा, गटातलेच उमेदवार आहेत का नाही? सचिन दादा घोलप रोकडीचाच आहे, ओतूर बराच सगळ्या परिसरात सगळे त्यांचे नातेवाईक आहेत. मग ओतूरचाच आता मला सांगा, प्रशांत दादा राहायला मळ्यात आहे, आहे का नाही? आमच्या माजी सरपंच गीताताई पानसरे राहायला मळ्यात आहेत, मोहित दादा राहायला मळ्यात आहे. गावठाणातलाच उमेदवार कशाला पाहिजे तीन नंबर आणि चार न चार नंबर वार्डमधला? बाकीचे उमेदवार जर चालतात मग आमची अक्षताई का नाही चालत वार्ड नंबर एकची?
बरोबर आहे ना?
मला सांगा का ते म्हणतात विकास केला आम्ही, ग- गाव चालवलं, विकास कामं करून दाखवली.
काय नाही, आज जर गावात बघितलं किंबहुना सोशल मीडियात जर बघितलं ना तर मलिदा गँग ह्या माथळ्याखाली खूप मोठ्या प्रमाणात पोस्ट व्हायरल होत आहेत. हे कशावरून? सगळेजण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून किंबहुना स्वतः व्हिडिओ बनवून लोक आज व्हायरल करतात. समजा पत्रकार हे माध्यम जर पटकन आलं नाही तर स्वतःच व्हिडिओ आता लोक करतात आणि ते व्हायरल करतात. का? तर सण जनजागृती व्हावी, समाजजागृती व्हावी, हा त्याच्यामागचा हेतू आणि उद्देश आहे.
हे इलेक्शन आल्यावरच तुम्हाला त्यांचं काम बरोबर नाही आठवलं?
नाही, असं नाही म्हणता यायचं. हे सातत्याने आता ही इलेक्शन आली म्हणजे तर लोकांना जागृत नको करायला का? का अशी अशी परिस्थिती आहे, वाड्या वस्त्यांवर अजूनही लाईटी नाहीत, पाच वर्ष तुम्ही करताय काय? खूप मोठ्या प्रमाणात आता ही लोक बोलायला लागली, स्वतःहून बोलायला लागलीत.
तर असं कोण मोठा नेता नाहीये तुमच्याकडं.
शरद दादा, एकनाथभाई शिंदे मोठा नेता नाही असं कसं म्हणता येईल? अहो शरद दादा सोनवणेंना ओतूर गावाने मोठ्या प्रमाणात लीड दिल लीड दिलंय, अजून काय पाहिजे?
आता जे संभा संभाजी तांबे असतील किंवा तुमचे मोहित ढमाले असतील, अशी जी काही मोठी मोठी लोक आहेत किंवा
आता ते आघाडी असल्यामुळे ते तिकडे आहेतच ना.
हं.
आघाडी असल्यामुळं ते त्या बाजूला आहेत, संभाजी शेठ तिकडं आहेत किंबहुना अजून नाही, असं काही नाही, असं काहीच म्हणता यायचं नाही.
त्याचा फरक होईल, तोटा होईल तुम्हाला?
आता शरद दादा चांगल्या प्रकारे लक्ष घातले सगळ्याच ता तालुक्यामध्ये. धनंजयराव डुंबरे आहेत, संचालक आहेत ते, अजून बरेचसे. आणि शिवसेनेला एक सामान्य कार्यकर्ता न्याय देऊ शकतोय, लक्षात घ्या. का बा मोठा नेता असं असं काही नाही, एक फाटका शिवसैनिक आहे, हा सर्वसामान्य व्यक्ती आहे ना, ते काम करणार.
सर्वसामान्य व्यक्तीला देऊ शकतो तुम्ही. एक एक अशी टीका करण्यात आली की ह्यांना न- निवडणूक लढवायची नव्हती, राष्ट्रवादी तिकीट नाकारल्यावर ह्यांना बळजबरीने काही लोक घेऊन गेली. बळ
अजिबात नाही. अक्षदाताईंची उमेदवारी ही जनतेची मागणी आहे आणि जनताच त्यांना विजयी करणार. असं काही नाही का बा त्यांना बळजबरी उमेदवारी दिली, अजिबात नाही. अक्षदाताईंना उमेदवारी द्या हा अख्खा गटातल्या जनतेची मागणी होती, बळजबरी वगैरे असं काहीच नाही.
काय होईल नऊ तारखेला?
नऊ तारखेला गुलाल हा शिवसेनेचाच असणार संपूर्ण गटात, खात्रीशीर. सचिन दादा घोलप सुद्धा, अक्षताई पानसरे मांडे आणि तिकडे Naikwadi madam, doctor Naikwadi madam Ozar धा धालेवाडीतर्फे हवेली या गणातून त्या उमेदवार आहेत तिकडं.